फोन उचला आणि तुमची सर्वोत्तम टीम बनवा तुमच्या कौशल्यावर at Skill Fantasy. Link in the description.
राज्यामधील प्रमुख हाय व्होल्टेज मतदारसंघांपैकी असणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक राजकीय घडामोडी या दररोज घडत आहेत. कालच उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची शेवटची तारीख होती आणि यामध्ये 6 जणांनी आपला उमेदवारी अर्ज माघारी घेतलेला आहे, तर 32 जण हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यामध्ये महायुतीकडून खासदार ranjitsinh naik nimbalkar, महाविकास आघाडीकडून dhairyasheel mohite patil, बहुजन वंचित आघाडीकडून रमेश बारसकर, तर बसपाकडून स्वरूप जानकर आणि अपक्ष लक्ष्मण हाके हे या ठिकाणी उमेदवार आहेत. यांच्याबरोबर अनेक उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र प्रामुख्यानं ranjitsinh naik nimbalkar विरुद्ध dhairyasheel mohite patil ही लढत अटीतटीची होणार आहे. त्याला कारणं हे तशीच आहेत की आपण पाहतोय की मतदारसंघामध्ये गेल्या 8 दिवसामध्ये माळशिरसचे नेते उत्तम जानकर यांनी मोहिते पाटलांच्या पाठीमागे जाण्याचा निर्णय घेतला. यामध्ये विधानसभेला उत्तम जानकर तर लोकसभेला dhairyasheel mohite patil असं राजकीय समीकरण हे जयसिंह मोहिते पाटील यांनी जुळवलं आणि त्या ठिकाणाहून मोहिते पाटलांनी आपल्याला ताकद मिळवण्याचा प्रयत्न केला. तर दुसरीकडे महायुतीकडून आपण पाहतो की माढ्याचे आमदार बबनराव शिंदे आणि मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांनाही आपलं राजकीय जे वैर आहे, राजकीय पारंपरिक ते विरोधक आहेत, ते विसरून खासदार ranjitsinh naik nimbalkar यांच्यासाठी ते एकत्र आलेले आहेत आणि बबनराव शिंदे यांनी 2 लाखांचं लीड देऊ असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर शिवाजी सावंत यांनी त्या ठिकाणाहून 1 लाखाचं लीड देऊ असं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. आपण पाहतोय की महायुतीकडून या ठिकाणी डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला जातोय. उत्तम जानकर यांनी मोहिते पाटलांना पाठिंबा दिलाय, त्यामुळं माळशिरसमधून मिळणारं जे लीड आहे ते जवळपास 1.5 लाखांच्या आसपास असेल असं उत्तम जानकर आणि जयसिंह मोहिते पाटील यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं त्या ठिकाणचं लीड कमी करण्याचं आव्हान हे महायुतीकडं आहे. त्यामुळं माळशिरसमधील अनेक उत्तम जानकर यांचे जे समर्थक नेते होते यांनी बैठका घेण्यास सुरुवात केलेली आहे. यामध्ये सर्वपक्षीय बैठक ही खडूसमध्ये पार पडली, त्या ठिकाणी एक भूमिका घेण्यात आली. त्याचबरोबर आपण काल पाहिलं की आप्पासाहेब देशमुख यांनी माळशिरसमध्ये धनगर समाजाचे जे नेते आहेत, 40 गावातील प्रमुख नेते होते, त्यांची बैठक घेतली आणि त्यांनी खासदार ranjitsinh naik nimbalkar यांच्या पाठीमागे जाण्याचा निर्णय घेतला. यामुळं कुठंतरी माळशिरसमधून लीड कशा पद्धतीनं कमी करता येईल याचा प्रयत्न महायुती या ठिकाणी करताना दिसते. तर दुसरीकडे आपण पाहिले की महाविकास आघाडीचा घटक पक्ष असणारी काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनी माळशिरसमध्ये एक बैठक घेतली. त्यामध्ये आम्हाला विचारलं जात नाही, माळशिरस तालुक्याचे फक्त जानकर आणि मोहिते पाटील हेच नेते नाहीत, आम्ही देखील इथले नेते आहोत अशी भूमिका मांडली. आणि आम्हाला जर विचारलं नाही तर 1,40,000चं लीड कुठून मिळतंय तेच आम्ही बघतो, असं आव्हान या ठिकाणी जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी मोहिते पाटलांनाच म्हणजे महाविकास आघाडीला दिले. त्यामुळं दोन्हीकडून ही लढत अटीतटीची आहे. मात्र महाविकास आघाडीकडं येणाऱ्या उमेदवारांची संख्या आपण पाहतोय ही टप्प्याटप्प्याने थोडीशी वाढताना दिसते. जरी महायुतीकडे आमदारांची जरी संख्या असली तरी देखील या मतदारसंघामधील प्रमुख नेते असणारे रामराजे निंबाळकर यांचे बंधू आपण यापूर्वीच पाहिलं होतं की रघुनाथ राजे नाईक निंबाळकर आहेत, त्यांनी थेट मोहिते पाटलांच्या प्रचाराचा नारळ फोडला. त्या अगोदर दुसरे जे बंधू आहेत त्यांनी देखील मोहिते पाटलांना पाठिंबा दिला होता. आणि काल रामराजे निंबाळकर यांच्या भगिनी सुभद्रा राजे नाईक निंबाळकर यांनी देखील आपले नगरसेवक घेऊन धैर्यशील मोहिते पाटलांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे कुठं तर धैर्यशील मोहिते पाटलांची ताकद ही थेंबा थेंबानं या ठिकाणी वाढताना दिसते आणि हेच आव्हान महायुतीच्या समोर आता सध्या येते. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ही लढत निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील आहे. यामध्ये आपण पाहतोय की नारायण पाटील यांनी मोहिते पाटलांच्या पाठीमागे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. सांगोल्यामधून सुरुवातीपासूनच बाबासाहेब देशमुख आहेत, अनिकेत देशमुख आहेत. अनिकेत देशमुखांनी आपली उमेदवारी अर्ज भरण्याचा निर्णय घेतला होता, मात्र शरद पवारांच्या भेटीनंतर त्यांनी तो निर्णय माघारी घेतलेला आहे. तर दुसरीकडून फलटणमधून रामराजेचं यांचं कुटुंब आहे. रामराजे जरी महायुतीमध्ये असले तरी पण त्यांचं कुटुंब हे मोहिते पाटलांच्या पाठीमागं आहे. तर मान खटावमधून जर पाहिलं तर शेखर गोरे यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. त्याच ठिकाणी प्रभाकर देशमुख माजी सनदी अधिकारी आहेत, ते देखील मोहिते पाटलांच्या पाठीमागं आहेत. अशा पद्धतीची जी ताकद आहे ही मोहिते पाटलांच्या पाठीमागं आहे. त्याचबरोबर माढ्यामधून संजय बाबा कोकाटे आहेत आणि अनेक छोटे मोठे नेते आहेत. पंढरपूरमधून अभिजित पाटील आहेत की जेणेकरून सुरुवातीपासून आपण पाहत होतो की ही लढत एकतर्फी होती. माढा मतदारसंघातून या ठिकाणी जवळपास 6 आमदारांचं ताकद ही खासदार ranjitsinh naik nimbalkar यांच्या पाठीमागं होती आणि अजून देखील आहे. यामध्ये जयकुमार गोरे हे मानखटावमधून आमदार आहेत, त्यांची ताकद मोठी आहे. सांगोल्यातून शहाजीबापू पाटील आहेत, त्यांची ताकद 1 लाखाचं त्यांना मतदार त्यांच्याकडे आहेत. त्याचबरोबर माढ्यातून आमदार बबनदादा शिंदे आहेत, करमाळ्यातून आमदार संजय मामा शिंदे आहेत. त्याचबरोबर करमाळ्यातून आत्ताच भाजपमध्ये प्रवेश केलेला रश्मी बागल आहेत आणि माढ्यातून तानाजी सावंत मंत्री यांचे बंधू शिवाजी सावंत आहेत. अशी मोठी ताकद आहे. त्याचबरोबर पंढरपूरमधून पाहिलं तर माजी आमदार प्रशांत परिचारक हे खासदार ranjitsinh naik nimbalkar यांच्या पाठीमागं आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीची मोठी ताकद ही निंबाळकरांच्या पाठीमागं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ही लढत ही अतिशय रंगतदार होणार आहे. यामध्ये शरद पवारांच्या dhairyasheel mohite patil यांच्यासाठी तब्बल 6 सभा होणार आहेत. त्यामध्ये 24 तारखेपासून ह्या सभा सुरू होणार आहेत. सांगोला, मोडणी, माढा, करमाळा, माळशिरस, अकलूज या ठिकाणी शरद पवारांच्या सभा होणार आहेत. आपण जर पाहिलं तर शरद पवारांचा हा आवडता मतदारसंघ आहे आणि या ठिकाणचा जो मतदार आहे तो देखील शरद पवारांच्या जवळचा किंवा त्यांना मानणारा आहे. त्यामुळं त्यांचा प्रभाव कितपत पडतो हे पाहणं या ठिकाणी औत्सुक्याचं ठरणार आहे. त्याचबरोबर 30 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची थेट माळशिरसमधून खासदार ranjitsinh naik nimbalkar यांच्यासाठी एक सभा होणार आहे. ही सभा अतिशय महत्त्वाची आहे. ती सभा मोहिते पाटलांच्या बालेकिल्ल्यात आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोहिते पाटलांना काय दिलं, भाजपच्या माध्यमातून कोणती कोणती विकास कामं झाली आणि येणाऱ्या काळामध्ये देशाची जी काय भूमिका आहे ती काय असणार आहे, अशा अनेक मुद्द्यांवरती त्या ठिकाणाहून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मतदारांना आव्हान करणार आहेत. त्यामुळे एकीकडे शरद पवार असतील, त्यांच्यासोबत असणारी महाविकास आघाडीचे नेते आहेत, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार आहेत उपमुख्यमंत्री, असे अनेक दिग्गज नेते या सभेमध्ये माळशिरसमध्ये असणार आहेत. त्यामुळं dhairyasheel mohite patil विरुद्ध खासदार ranjitsinh naik nimbalkar ही लढत अतिशय अटीतटीची होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अनेक नाट्यमय घडामोडी या मतदारसंघामध्ये घडणार आहेत. Mumbai Tak साठी नितीन शिंदे, पंढरपूर.